नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का की आपल्या स्वयंपाकघरात असलेला एक साधा कांदा भारतीय ज्येष्ठांना रात्रभर शांत झोप देऊ शकतो आणि रात्री वारंवार जाग येण्याची समस्या दूर करू शकतो. ज्या लोकांना अनेक वर्षापासून निद्रानाशाची समस्या होती त्यांनाही हे रहस्य जाणून आश्चर्य वाटेल. नमस्कार भारतीय दर्शकांनो, 60 वर्षानंतर तुम्ही हे देखील रात्री सारख्या कुशी बदलता का? रात्री वारंवार लघवीसाठी उठता का? सांधेदुखीचा त्रास तुम्हाला होतो का? आणि सकाळी उठल्यावर शरीर थकल्यासारखं वाटतं का? औषधे, मेलाटोनिन किंवा हर्बल चहा वापरूनही तुमची झोप हे अपूर्ण किंवा उथळ राहते का? हे सर्व सुरू करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ भारताच्या कोणत्या ठिकाणाहून पाहत आहात ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. भारतामधील दर्शकांशी जोडले जाणे ही आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे. फार कमी लोकांना हे माहिती आहे की कांदा केव्हा आणि कोणता जो साधा पदार्थ आहे जो प्रत्यक्षात ट्रिप्टोफॅन, फ्लेव्होनॉइड्स आणि भरपूर पोषक तत्वांनी युक्त असतो. हे सर्व घटक मज्जासंस्थेला शांत करतात, हृदयाची धडधड कमी करतात आणि शरीरातील नैसर्गिक मेलाटोनिन सक्रिय करतात. अनेक ज्येष्ठांनी हा उपाय करून वापरून पुन्हा एकदा शांत झोप मिळायला सुरुवात केली आहे. हे सिद्ध करते की कधीकधी सर्वात प्रभावी उपाय आपल्या स्वयंपाकघरात लपलेले असतात. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत झोपेमध्ये सुधारणा करण्याचे कांद्याचे 4 सामायिक उपाय सांगणार आहे. यांची क्रमवारी चौथ्या क्रमांकापासून ते पहिल्या क्रमांकापर्यंत आहे आणि लक्षात ठेवा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. पहिला उपाय तो आहे ज्याने हजारो भारतीय ज्येष्ठांना जुन्या निद्रानाशापासून मुक्ती दिली आहे आणि फक्त काही रात्रीच त्यांना शांत झोप, गाढ झोप मिळाली आहे. काही रात्रीतच त्यांची ही समस्या दूर झाली आहे. जर तुम्ही अजूनही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्कीच कमेंटमध्ये होय असं टाईप करा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही माझ्यासोबत आहात. बघा उपाय नंबर 4, रात्रीच्या जेवणात कांदा खाणे. ज्येष्ठांसाठी गाढ झोपेचे सर्वात मोठे आणि प्रभावी आणि सोपे रहस्य म्हणजे झोपेमध्ये सुधारणा करण्यासाठी सर्वात सोपा पण प्रभावी उपायापैकी एक उपाय म्हणजे रात्रीच्या जेवणात कांद्याचा समावेश करणे. मनोरंजक गोष्ट अशी आहे की यासाठी तुम्हाला तुमच्या आहारात कोणताही मोठा बदल हा करण्याची गरज नाही. फक्त दररोज रात्री जेवणात थोडासा कांदा खाल्ल्याने तुम्हाला फरक जाणवू लागेल. विज्ञानाने हे सिद्ध केलं आहे की कांदा हे ट्रिप्टोफॅनने भरपूर असतो. ट्रिप्टोफॅन हे एक आवश्यक ॲमिनो ॲसिड आहे जे शरीरात सेरोटोनिन आणि मेलाटोनिन तयार करण्यास मदत करते. हेच दोन हॉर्मोन्स तुमच्या झोपेची गुणवत्ता ठरवतात. जेव्हा तुम्ही संध्याकाळी कांदा खाता तेव्हा शरीर नैसर्गिकरित्या आराम करते, हृदयाची गतीही मंदावते आणि मन शांत होते. परिणामी झोप आपोआप गाढ होते आणि टिकणारी होते. जर तुम्ही कच्चा कांदा खाऊ शकत असाल तर 60 ते 50 ग्रॅम बारीक चिरलेला कांदा सॅलडमध्ये किंवा भाजीसोबत खाऊन बघा. अशा प्रकारे कांद्यातील पोषण तत्वे सर्वात जास्त सुरक्षित राहतात, परंतु ज्या ज्येष्ठांची पोट संवेदनशील आहे त्यांना कच्चा कांदा कधीकधी पचवायला जड जाऊ शकतो. अशा परिस्थितीत शिजवलेला कांदा खाणे हा एक अत्यंत चांगला पर्याय आहे. फक्त 100 ते 120 ग्रॅमचा एक छोटा कांदा सूप, भाजी किंवा कोणत्याही पदार्थात घाला. यामुळे तुम्हाला पोषक तत्वे ही मिळतील आणि त्यांचा पचायला सोपासुद्धा जाईल. भारतातील अनेक ज्येष्ठांना सांगतात की फक्त काही रात्रीच्या जेवणात कांद्याचा समावेश केल्यानंतर त्यांना खूप मोठा बदल जाणवला. झोप सोपी झाली, रात्री जाग येणे कमी झाले आणि सकाळी उठल्यावर शरीर हलके आणि ऊर्जावान वाटू लागले. कांदा केवळ झोप सुधारत नाही तर तो हृदयाला सुद्धा मजबूत बनवतो, रक्तदाब कमी करतो आणि जेवणाची चवही वाढवतो. यामुळे नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. आता तिसरा उपाय बघा, उशीखाली कांदा ठेवणे. सोपा पण आश्चर्यकारक उपाय. जर तुम्हाला कांद्याची चव आवडत नसेल किंवा तो थेट खाणे अवघड वाटत असेल तर उशीखाली कांदा ठेवणे हा एक उत्कृष्ट पर्याय आहे. हा उपाय भारतात अनेक पिढ्यापासून वापरला जात आहे आणि आश्चर्याची गोष्ट अशी आहे की आधुनिक विज्ञानानेही याच्या प्रभावाचे तांत्रिक स्पष्टीकरण दिले आहे. हे करणे खूप सोपे आहे. अर्धा कांदा पातळ कापून घ्या, एक स्वच्छ वाटीत ठेवा आणि झोपताना उशीजवळ ठेवा. कांद्याचा हलका वास हळूहळू हवेत मिसळते, ज्यामुळे मज्जासंस्था शांत होईल, मन शांत होईल, ज्यामुळे आपली मन शांती होते, श्वास मंद होईल. या परिस्थितीमध्ये शरीर सहजपणे गाढ झोपेत जातं. झोप आणण्याव्यतिरिक्त कांदा हवा शुद्ध करतो आणि नैसर्गिकरित्या बॅक्टेरिया विरोधात प्रभावी दाखवतो. अनेक अभ्यासामध्ये असं आढळून आलं आहे की कांद्यामध्ये असलेले सल्फरचे संयुगे हवेतील जीवाणू आणि विषाणूंना वाढ थांबवतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही उशीजवळ कांदा ठेवता तेव्हा केवळ चांगली झोप येत नाही तर सर्दी, बंद नाक आणि श्वास घेण्यास त्रासाचा जो धोका आहे तो सुद्धा कमी होतो. एवढंच नाही, म्हणून बरेच लोक फक्त काही रात्रीनंतरच आपल्या श्वास घेण्यामध्ये हलकेपणा, आराम अनुभवू लागतात. आणखीन एक मनोरंजक फायदा म्हणजे कांद्याचा नैसर्गिक वास हा डास किंवा लहान किटाणूंना दूर ठेवतो, ज्यामुळे रात्री डासाचा त्रास जो आहे तो अत्यंत कमी होतो. जसं वास जास्त वाटला तर कांद्याची वाटी उशीपासून थोड्या अंतरावर ठेवू शकता. एकदा सवय झाली की तुम्ही अंतर कमी करू शकता.
अनेक लोकांनी हा उपाय वापरून बघितला आहे आणि ते निकालाने आश्चर्यचकित झाले आहे. जे लोक अनेक वर्षापासून निद्रानाशाला त्रस्त होते त्यांनी सांगितले की फक्त एका आठवड्यात हा उपाय केल्यानंतर ते कोणत्याही औषधाशिवाय पूर्ण रात्र झोपू लागले. हे सिद्ध करते की कधीकधी अत्यंत सोपे आणि नैसर्गिक उपाय महागड्या औषधापेक्षाही जास्त काळ प्रभावी असतात. जर तुम्हालाही वारंवार जाग येत असेल आणि थकवा जाणवत असेल तर नक्कीच हा उपाय तुम्ही करू शकता. कदाचित तुम्हाला ही शांतता आणि गाढ झोप पुन्हा मिळेल जी तुम्ही अनेक वर्षापासून मिळवली नव्हती. उपाय नंबर 2, किसलेल्या कांद्याची बाटली नाकाजवळ. बघा, गाढ झोपेचे अपग्रेडेड वर्स म्हणजे झोप सुधारण्यासाठी कांदा वापरण्याच्या उपायामध्ये किसलेल्या कांद्याची बाटली नाकाजवळ ठेवणे उशीखाली कांदा ठेवण्याच्या उपायाच्या अपग्रेडेड व्हर्जनमध्ये मानली जाते. फरक फक्त एवढा आहे की जेव्हा कांदा चिरडला जातो तेव्हा त्यातील मजकूर सक्रिय घटक जसे की फायट्रोसाईट, ट्रिप्टोफॅन आणि सल्फरचे संयुगे मोठ्या प्रमाणात बाहेर पडू लागतात, हवेत जास्त प्रमाणात पसरतात, म्हणून याचा प्रभाव अधिक जलद आणि स्पष्टपणे जाणवतो. हे उपाय करणे सोपे आहे. फक्त गरजेनुसार कांदा घ्या, तो स्वच्छ धुवा आणि नंतर तो चिरडून एका स्वच्छ काचेच्या बाटलीत भरा. झोपण्यापूर्वी बाटलीचे झाकण काढून ती उशीजवळ किंवा नाकाजवळ ठेवा. जसा कांद्याचा वास हवेत मिसळतो तसा मेंदूचा त्वरित शांत होण्याचे संकेत मिळतो. हृदयाची गती मंदावते, श्वास हा संतुलित होतो, तणाव नाहीसा होतो आणि शरीर संपूर्णपणे गाढ झोपेत जाते. अनेक ज्येष्ठांनी सांगितले की ज्या रात्री मन खूप अशांत असते, डोक्यात सतत विचार चालू असतात आणि झोप येत नाही, अशा रात्री किसलेल्या कांद्याची बाटली जवळ ठेवल्याने फक्त काही मिनिटात मन हलके आणि शांत वाटते आणि झोप सहजपणे येऊ लागते. हा उपाय चिंता कमी करण्यास आणि नकारात्मक विचार दूर करण्यासही मदत करतो, विशेषतः अशा लोकांसाठी जे मानसिक तणावामुळे झोप गमावून बसले आहेत. हो, एक गोष्ट लक्षात ठेवण्यासारखी आहे की किसलेल्या कांद्याचा वास कापलेल्या कांद्यापेक्षाही जास्त तीव्र असतो, म्हणून सुरुवातीला बाटली उशीपाशी थोड्या अंतरावर ठेवा, जेणेकरून वास हलका वाटेल. जशी शरीराला याची सवय होईल तशी पुन्हा हळूहळू ते कमी करू शकता. हा छोटासा उपाय अनुभवी आणखीन सुखद आणि प्रभावी बनतो. सर्वात चांगली गोष्ट म्हणजे हा पूर्णपणे नैसर्गिक, सुरक्षित आणि कोणत्याही दुष्परिणामाशिवाय आहे. झोपेच्या गोळ्यांना ज्यांना शरीराला सवय लागते, कांद्याची बाटली केवळ शरीराला नैसर्गिकरित्या मदत करते. याचा परिणाम असा होतो की ज्येष्ठांना गाढ झोप तर मिळते, पण सकाळी ते सतर्क आणि ताजेतवानेही वाटतात. जर तुम्हीही रात्रभर चिंता किंवा अस्वस्थ मनाने जागे राहत असाल, आजच रात्री उशीखाली किसलेल्या कांद्याची बाटली ठेवून बघा. शक्य आहे ही फक्त काही दिवसात तुम्हाला आश्चर्य वाटणारे फायदे दाखवेल.
शरीराने तो शांतता आणि झोप किती सहजपणे परत मिळवली जी अनेक वर्षापासून तुमची हरवली होती. उपाय नंबर 1, कांद्याचा रस. ज्येष्ठांसाठी गाढ झोपेची सर्वात शक्तिशाली उपाय. कांदा वापरण्याच्या सर्व उपायामध्ये झोपण्याला पूर्ण पातळ केलेला कांद्याचा रस पिणे हा सर्वात मजबूत आणि प्रभावी उपाय मानला जातो. हा उपाय फक्त काही रात्रीत चमत्कार बदल घडवू शकतो. या पद्धतीचे वैशिष्ट्य हे आहे की ताज्या कांद्यामध्ये असलेले ट्रिप्टोफॅन, कॅचेस्टिन आणि सिस्टीन सल्फरनाइड पूर्णपणे सुरक्षित राहतात. हे तिन्ही घटक मिळून तणाव हॉर्मोन कंट्रोल करतात आणि कमी करतात. बघा, मेलाटॉनिन सक्रिय करतात, जे शरीराला गाढ झोपेची वेळ झाली आहे असा संकेत देते. कसे करावे? एक मध्यम आकाराचा कांदा घ्या, धुवून त्याचा रस काढा. नंतर 2 चमचे कांद्याचा रस 100 मिली कोमट पाण्यात मिसळवा आणि रात्री झोपण्यापूर्वी 20 ते 30 मिनिटा आधी पिया. लक्षात ठेवा की कांदा रस थेट न पिता त्याला थोडंसं कोमट पाण्यात टाका आणि पिया, नाहीतर तुमच्या पोटात हे जळजळ होऊ शकते. ज्याने पोट संवेदनशील आहे त्यांनी हा रस रात्री जेवणानंतर लगेच घ्यावा, जेणेकरून तो सहज पचेल. नियमितपणे हा उपाय केल्यावर परिणाम खूप लवकर दिसू लागतो. अनेक लोकांनी सांगितले आहे की हे फक्त 3 ते 5 रात्रीच्या आतच कोणतंही व्यत्यय न येता सकाळपर्यंत झोपू शकते. नवी दिल्लीचे 78 वर्षीय श्री शर्मा हे यांचे जिवंत उदाहरण आहेत. 7 वर्षापासून सतत निद्रानाश सहन केल्याने त्यांना दररोज रात्री कांद्याचा रस पिणे सुरू केले. फक्त 4 रात्रीमध्ये जागे होण्याची जवळजवळ पूर्णपणे संपले आणि 2 आठवड्यात त्यांची झोप हे गोळ्या पूर्णपणे सोडून दिल्या आणि त्यांचा रक्तदाबही संतुलित झाला आणि मानसिक स्पष्टतासुद्धा परत आली. चेन्नईच्या 64 वर्षीय श्रीमती लता यांचं उदाहरणही उल्लेखनीय आहे. त्यांचे पोट संवेदनशील असल्यामुळे त्यांची ज्या कच्चा कांदा खाऊ शकत नव्हत्या, त्यांनी थोड्या प्रमाणात पातळ केलेला कांद्याचा रस पिणे सुरू केला. सोबत रात्रीच्या जेवणात शिजलेला कांदा, उशीखाली कांदा ठेवणंही सुरू केला. फक्त एका महिन्यात त्या रात्रीच्या 10 वाजेपर्यंत झोपून सकाळी 5 वाजेपर्यंत कोणतेही व्यत्ययशिवाय झोपू लागल्या. ना डासांचा त्रास राहिला, ना अस्वस्थता, आणि सकाळी उठल्यानंतर त्यांना ऊर्जावानसुद्धा वाटू लागले. या उपायाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे तो सोपा, परवडणारा, पूर्णपणे नैसर्गिक आहे. तुम्हाला ना महागड्या झोपेच्या औषधांची गरज आहे, ना कृत्रिम मेलाटॉनिनवर अवलंबून राहण्याची. फक्त तुमच्या सकाळपर्यंत दिनचर्येत एक छोटासा पाऊल जोडा आणि संतुलित आहारासोबत याचा वापर करा. शरीर लवकर आपले नैसर्गिक लय परत मिळवेल आणि तुम्हाला गाढ आणि सतत झोप मिळेल. आज रात्रीपासून हा उपाय करून बघा. फक्त एक ग्लास पातळ केलेला कांद्याचा रस तुमच्यासाठी ते दार बनवू शकतो, जे शांत आणि सुखी रात्रीकडे उघडते आणि दररोज सकाळी तुम्ही निरोगी आणि शांत मनासोबत जागे करता. बघा मित्रांनो, कांदा आणि झोपेची सुद्धा एक कहाणी आहे आणि ते आयुर्वेद आणि आधुनिक विज्ञानाला संगम देते.
भारतात आयुर्वेद आणि पारंपरिक ज्ञानानुसार कांद्याचा वापर अनेक शतकापासून निद्रानाश, चिंता आणि रात्रीला वारंवार जे जाग होण्याची समस्या आहे ते दूर करण्यासाठी केला जात आहे. ज्येष्ठ लोक उशीखाली कांदा ठेवत, त्यांना किसून नाकाजवळ ठेवत किंवा रात्रीच्या जेवणात कांदा खात. हे सर्व उपाय अनुभवावर आणि पिढ्याने पिढ्या चालत आलेल्या परंपरेवर आधारित आहे. कांदा मज्जासंस्थेला शांत करतो, श्वासोच्छ्वास हा संतुलित करतो आणि मन शांत करतो. आयुर्वेदात कांद्याला निरोगी राहायला एक आहाराचा भाग मानला जातो. एक संतुलित आणि नैसर्गिक आहार पद्धती आहे जी महागड्या औषधांवर अवलंबून राहत नाही, स्वयंपाकघरात असलेली साधी सामग्रीवर भर देते आणि याचा उपाय थेट आपल्याला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, हा उपाय एकदा नक्की करून बघा. जर तुम्हाला झोप सुधारण्यासाठी कांद्याचे हे 4 उपाय आहेत. रात्री जेवणात कांदा खाणे, उशीखाली ठेवणे, नाकाजवळ किसलेल्या कांद्याची बाटली ठेवणे आणि पातळ केलेला कांद्याचा रस पिणे, जो सर्वात प्रभावी उपाय आणि फक्त रात्री झोप गाढ करून देऊ शकतो. तुम्ही फक्त तुमच्या आरोग्याला असा उपाय निवडा जो निरोगी आहारासोबत याचा वापर करा, तर निश्चितपणे तुम्हाला प्रत्येक सकाळी शरीर अधिक निरोगी, मन अधिक ताजेतवाने वाटेल. आज रात्रीपासून हा उपाय करून बघा आणि तुमचा अनुभव आमच्यासोबत सामायिक करा. नेहमी आमच्यासोबत असल्याबद्दल आणि चॅनलला आरोग्यविषयी माहितीमध्ये रुची दाखवल्याबद्दल तुमचे धन्यवाद. तुमची प्रत्येक व्ह्यू, कमेंट आणि शेअर आमच्यासाठी खूप मोठी प्रेरणा आहे, जेणेकरून तुम्ही आमच्यासाठी जे काही करताय त्याबद्दल धन्यवाद. आणि आम्ही तुमच्यासाठी अशीच उपयुक्त माहिती घेऊन येत राहू. तुमचे प्रत्येक व्ह्यू, शेअर, सबस्क्रिप्शन आमच्यासाठी खूप मोठा आधार आहे आणि आम्हाला पुढे उपयुक्त माहिती बनवण्यासाठी प्रेरित करतो. तुम्ही नेहमी आरोग्य, निरोगी, ऊर्जावान आणि नेहमी आनंदी राहा हेच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.